एक बांधकाम व्यवसाय करणारा पुरुष होता आणि तो अनेक महिलांच्या संपर्कात होता. श्रीमंत महिलांना तो भेटायचा आणि एकदा त्यांच्यासोबत भेट झाली की मग तो त्यांना आर्थिक प्रकारे भोगळं करायचा, त्यांची लूट करायचा आणि त्यांच्या संपर्कामध्ये राहायचा. आत्तापर्यंत त्यांनी एक नाही, दोन नाही, पाच नाही, दहा नाही तर वीस महिलांशी संपर्क साधला होता आणि त्यांना कशा पद्धतीनं चुना लावला होता हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण आहे, संपूर्ण जी घटना आहे ती आहे हैदराबाद राज्यातील जे पायधुनी परिसर आहे त्या पायधुनी परिसरामध्ये राहणारी एक बेचाळीस वर्षीय शिक्षिका होती आणि ती या ठिकाणी सरकारी नोकरीला होती. आता तिचं वय वाढलेलं होतं, सगळं काही शिक्षण झालेलं होतं, पण मात्र तिला लग्नासाठी नवरदेव मिळत नव्हता. मग तिनं या वयामध्ये लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण आता सगळीकडे बघून थकून झाल्यावर कुठेही नवरा तिच्या मनपसंत मिळत नाही म्हणून तिनं ऑनलाईन पद्धतीनं नवरा पसंत करायचं ठरवलं होतं. आणि जे ऑनलाईन पद्धतीनं विवाह नोंदणी ॲप असतात, स-, साईट असतात, त्या साईटवर सुद्धा हिनं लग्नाचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं. मग त्याच माध्यमातून या महिलेची ओळख एका तरुणासोबत झाली आणि तो तरुण या महिलेला आवडला, त्या तरुणाला सुद्धा ही महिला आवडली. दोघंजण एकमेकांच्या संपर्कात आले आणि एकमेकांचे प्रोफाईल फोटो शेअर केले, एकमेकांचे कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा शेअर केले. आणि तो जो तरुण होता त्याचं नाव होतं इम्रान अली. इम्रान अली हा बांधकाम व्यावसायिक असल्याचं त्यानं त्या महिलेला सांगितलं होतं आणि त्याच्या आईवडिलांचं निधन झालंय. तो हैदराबादमध्ये त्याच्या मावशीकडे राहतो. त्याचे जे दोन भाऊ आहेत ते शिक्षणासाठी कॅनडामध्ये आहेत. तो असा उच्च भ्रू सोसायटीमध्ये म्हणजे एक मोठा माणूस आहे असं त्यानं त्या महिलेला दाखवलं होतं. आणि ती महिलासुद्धा एक शिक्षिका होती, चांगल्या नोकरीवर होती, तिलासुद्धा चांगले पैसे मिळत होते. मग या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार तेवीसमध्ये या दोघांची एकमेकांप्रती भेट झाली आणि भेटीच्या माध्यमातून यांनी एकमेकांसोबत चॅटिंगसुद्धा सुरू केली आणि चॅटिंग सुरू केल्यानंतर यांचा स्वभाव एकमेकांना मोठ्या प्रमाणात आवडत गेला. हे दोघं एकमेकांना बोलत गेले. मग तो जो तरुण आहे तो त्या महिलेला म्हणला की मी तुला भेटायला येतो आणि भेटायला येण्याच्या बहाण्यानं त्यानं तिच्याकडं दहा हजार रुपये मागितले. त्यानं तिच्याकडे दहा हजार रुपये मागितले आणि तिनं ऑनलाईन पद्धतीने त्याला दहा हजार रुपये पाठवले. आता त्यानं दहा हजार रुपये पाठवले, तिला भेटला, वापस आला, सगळ्या काही गोष्टी केल्या, पण मात्र हळूहळू याची डिमांड वाढतच गेली. कारण की सुरुवातीलाच यानं त्या महिलेला अशा पद्धतीनं फसवलं होतं. तिला सांगितलं होतं की मला तू आवडली म्हणून मित्रांना पार्टी द्यायची आहे, एक हजार रुपये सेंड कर. तिनं लगेचच एक हजार रुपये सेंड केले. सुरुवातीला एक हजार, नंतर दहा हजार, नंतर इकडं प्रॉपर्टी घ्यायची आहे, तिकडं प्रॉपर्टी घ्यायची आहे, अशा पद्धतीनं त्या महिलेकडून त्यानं लाखो रुपयाची उधळण केली होती, लाखो रुपये उकळले होते. पण मागं दिवसा मात्र दिवसा दिवसामागं दिवसा जात होते. तो पुरुष या महिलेबरोबर लग्नसुद्धा करत नव्हता आणि तिला प्रत्यक्षात येऊन सगळं काही जे आश्वासन दिले होते ते सुद्धा पूर्ण करत नव्हता. तिनं जे पैसे त्याला दिलेत ते वापससुद्धा देत नव्हता. मग असे बरेच दिवस निघून गेल्यानंतर तो जो ती जी महिला आहे तिला मोठा प्रश्न पडला की तिची कुठंतरी आर्थिक फसवणूक होते असं तेव्हा तिच्या लक्षात आलं. तेव्हा तिनं जवळचं पायधुनीचं पोलीस स्टेशन गाठलं आणि तो जो आरोपी इम्रान अली आहे याच्या नावाची तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. जेव्हा पोलिसांनी त्या आरोपीला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी चालू केली, तेव्हा पोलिसांना समजलं की यांनी आत्तापर्यंत वीस महिलांना अशाच पद्धतीनं चुना लावला, आर्थिक प्रकारे भोगळं केलंय. कारण की त्यानं मुंबईमधील काही महिला, आपल्या महाराष्ट्रामधील सुद्धा काही महिला अशाच पद्धतीनं फसवल्या आहेत आणि त्यांच्याकडून लाखो रुपयाची उक लाखो रुपये उकळलेत प्रेमाच्या नावावर, लग्नाच्या नावावर. अशा पद्धतीनं त्यानं श्रीमंत घरातील वीस महिलांना अशा पद्धतीनं फसवलेलं आहे, त्यांच्याकडून लाखो रुपये वसूल केलेले आहेत. जर आपण पाहिलं तर एकीकडे लग्नासाठी मुलांना मुली मिळत नसताना ज्यांचे वय झाले, ज्या महिलांचे वय झाले त्यांनासुद्धा लग्नासाठी पुरुष मिळत नाहीत. मग कशा पद्धतीनं या माध्यमातून फसवणूक होते, नोकरीचं, पैशाचं, लग्नाचं आमिष देऊन कशा पद्धतीनं फसवणूक होते आपल्याला या पूर्ण गोष्टीवरून लक्षात येतं. एकंदरीत हा जो प्रकार घडलाय याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.